विशेष करून मी ज्ञानदेव पवारचे मोठ्या प्रमाणात आभार मानेल. ज्ञानदेव पवार, त्याला मी सभापती केलं आणि तो माझ्यावरतीच तांगड्यावर केले. ज्ञानदेव पवार, चनकापूरचा ज्ञानदेव पवार. इथं आमच्या महाराजांचे भाऊ योगेश आबा 15 कोटीचे कामं घेतले, तेव्हा रवी बाबांना दिसलं नाही का रवी बाबांना की आदिवासीला काम द्यायचं? तर योगेश आबाही माझ्या विरुद्ध रामनगरमध्ये काय करत होता रामनगरमध्ये. अशा अनेक मोठी यादी. आणि एक धन्य मला वाटलं, माझे काही मित्र मला सांगत होते, माझी मिसेस जेडी अण्णांच्या घरी जाऊन आली 6 महिन्यापूर्वी, पण एक चांगलं झालं, करंटे लोक तिकडे गेले म्हणून मी निवडून आलो. ते जर करंटे माझ्या बरोबर असते ना, मी आज आमदार नसतो. ते दोन करंटे तिकडे गेल्यामुळे मी आज आमदार आहे, मी सुखाने आहे. अहो, ह्या करंट्यांनी आपला कारखाना खाल्ला, ही लोकांना का जाणीव झाली मला हे पश्चिम पट्ट्यातल्या लोकांना विचारायचं. ते पूर्व भागात काय त्यांची हिंमत झाली नाही बोलायची पूर्व भागात, पण पश्चिम भागात सांगायचे नितीन पवार आरक्षण काढेल, नितीन पवार हे करेल. आमचा एक पत्रकार त्याच्या आई बापाची शपथ न घेता बिरसा मुंडाची शपथ घ्यायचा, रवी बोरसे म्हणून. अरे काय रे बाबा, बिरसा मुंडाची शपथ घेतो. अरे नितीन पवार एवढाच की सोशल मीडियामध्ये नव्हता. मी जर सोशल मीडियामध्ये असतो ना तर मी लोकांना कळायला असतं मी किती काम करतो. मी जशा निवडणुका लागल्या तेव्हा सोशल मीडियामध्ये लागलो. सोशल मीडिया म्हणजे माझ्या काही लोकांना माहीत नाही, मोबाईल, व्हॉट्सअप. एवढं पश्चिम पट्ट्यात बाबा प्रचार केला की जसं काही त्यांनी कल्याणच केलं. अहो तुम्ही कारखाना खाल्ला त्याचं उत्तर द्या.